आकाशवाणी चौकातील हॉटेल मुरली मनोहरमध्ये भीषण आग, मोठे नुकसान, बाजूच्या वेलनेस मेडिकलचेही नुकसान. जळगाव शहरातील आकाशवाणी चौकातील हॉटेल मुरली मनोहरच्या किचनमध्ये गुरुवारी सहा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीमुळे हॉटेल मुरली मनोहर जवळील वेलनेस मेडिकल दुकानाचेही मोठे नुकसान झाले आहे. आगीचे कारण अद्याप समोर आलेले नाही. घटना घडल्यावर परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्याचे प्रयत्न केला. नागरिकांची मदत मिळाल्यानंतर जळगाव महापालिकेचा अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचताच आग विझवण्याचे काम सुरू केले. त्याचबरोबर नागरिकांनी परिसरातील दुचाकी आणि इतर वाहने सुरक्षित ठिकाणी हलविली, ज्यामुळे आणखी कोणतेही नुकसान होण्यापासून टळले. घटनेची माहिती मिळताच पोलीस विभाग आणि अग्निशमन दल तत्काळ कारवाईसाठी दाखल झाले. मात्र पोलीस ठाण्यात या याबाबत अद्याप कोणतीही नोंद करण्यात आलेली नाही. तसेच आगीचे नेमके कारण काय होते याबाबत कोणतेही स्पष्ट झालेले नाही.